संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत राज्यातील मराठा बांधव आरक्षणाची मागणी करत आक्रमक झाले आहेत. राज्यातील विविध जिल्ह्यात मराठा बांधवांनी शनिवारी सकाळपासूनच चक्काजाम आंदोलन केले. मराठा समाजाला ओबीसी कोट्यातूनच आरक्षण देण्यात यावे अशी प्रमुख मागणी मराठा समाज करत आहेत. सोलापुरातील सोलापूर पुणे महामार्गावर शनिवारी सकाळी एका वधूवराने मराठा आरक्षणाच्या आंदोलनात सहभाग नोंदवून ओबीसी कोट्यातून आरक्षणाची मागणी केली. प्रियांका आणि प्रमोद असे वधू आणि वराचं नाव आहे. सोलापूर पुणे महामार्गावर वधूवर, वराडी आणि इतर मराठा बांधवांनी आंदोलनात सहभाग घेतला. राज्यभर वधूवरांची चर्चा सुरू होती. राज्यात मराठा आरक्षणाची मागणी जोर धरली आहे. राज्यात मराठा वणवा पेटला असून आहे त्या अवस्थेत मराठा बांधव ओबीसी कोट्यातून आरक्षणाची मागणी करत आहेत. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आवाहन केल्यानंतर राज्यभर मराठा बांधव रस्त्यावर उतरले आहेत. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात शनिवारी सकाळी मराठा बांधवांनी आरक्षणाची मागणी करत रास्ता रोको आंदोलन केले. मोहोळ येथील मंगल कार्यालयात मराठा समाजातील दाम्पत्याचे लग्न होते. लग्नाच्या बोहल्यावर चढण्याऐवजी वधू आणि वर मराठा आंदोलनात सहभागी झाले होते. वधू प्रियांका अर्जुन मुळे आणि वर प्रमोद विलास टेकाळे यांनी वराडीसह आंदोलनात सक्रिय सहभाग नोंदविला. शासनाने मराठा समाजाला ओबीसी कोट्यातूनच आरक्षण द्यावे अशी मागणी करत चक्काजाम आंदोलनात सहभाग घेत वधू वर आणि वराडीने आरक्षणाची मागणी केली आहे.
कोण म्हणताय दे? कोण म्हणताय देत नाही? या रस्त्यावर आंदोलनासाठी का बसला आहात हे थोडंसं स्पष्ट करून सांगा.
जरा मोठ्यानं सांगा, कॅमेरा लांब आहे.
मध्ये वाशीमध्ये झालेल्या आंदोलनामध्ये आपल्याला फक्त बोलले की 10% आरक्षण सगळे सोयऱ्यामध्ये देणार आहे बोलले, पण तो GR अजून काही निघालेला नाही. तो GR आला पाहिजे, तो GR एक आला पाहिजे आणि आरक्षण मिळालंच पाहिजे. 10% आम्हाला काही मान्य नाहीये. आरक्षण आम्हाला आमचं आमचं ओबीसीमधून मिळालं पाहिजे.
ओबीसी मधून मिळालं पाहिजे.